मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे जी भांडेची वेबसाईट जी बंद होती 3 महिन्यापासून, आता ती वेबसाईट आता सुरू झालेली आहे. तुम्हाला जर चालू करून फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहोत. तुम्हाला जर भांड्यांची लिंक लागत असेल, वेबसाईट लागत असेल, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक संपूर्ण मिळेल, तिथून तुम्ही घेऊ शकता आणि भांड्यांचा अपॉइंटमेंट जे आहे ते घेऊ शकता. अगोदर तुम्हाला भांड्यांची वेबसाईट मी तुम्हाला ओपन करून दाखवतो लाभार्थी मित्रांनो, तुम्ही ती बघा. हे बघा मित्रांनो, इथं वेबसाईट जी आहे महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार ही क्षेत्रातील ही इमारत, इथून जी वेबसाईट जी आहे आता चालू झालेली आहे. तुम्ही इथून हे फॉर्म भरू शकता. गृहोपयोगी वस्तू संच मागणी अर्ज हा सुरू झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही इथे क्लिक करूनसुद्धा तुमचा अपॉइंटमेंट नंबर तो टाकून इथं तुम्ही चेक करू शकता आणि अपॉइंटमेंट रिप्रिंटसुद्धा तुम्ही करू शकता. आणि इथं तुम्ही मागे आल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, भांड्यांची जी वेबसाईट आहे, तुम्ही इथं सर्व वेबसाईट सुरू झालेली, सुरळीत झालेली आहे. अगोदर ही अंडर मेंटेनन्स याच्यामध्ये दाखवत होते, कारण की वेबसाईट ही अपडेशनसाठी चालू होती. कारण की तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुमचा जो नंबर आहे टाकल्यानंतर तुम्हाला ते OTP send करायचा आहे. OTP send केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, OTP send ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबरवर 6 अंकाचा जो OTP येईल तो OTP इथं समाविष्ट करायचा आहे. समाविष्ट केल्यानंतर तुमच्यासमोर हा फॉर्म ओपन होणार आहे. आपल्याकडे कोणतं रजिस्ट्रेशन आलेलं नाही, त्यामुळे आपण तुम्हाला करून दाखवू शकत नाही, कारण की वेबसाईट आहे आता सुरळीत सुरू झालेली आहे. कारण की अपॉइंटमेंट प्रिंटसुद्धा तुम्ही इथं करू शकता. अशा प्रकारे ही महत्त्वाची बातमी जी आहे सर्व मित्रमैत्रिणींपर्यंत पाठवा मित्रांनो, कारण की बांधकाम कामगार क्षेत्रातील जे कामगार होते त्यांना भांडे संच मिळाले नाही, त्यांना त्यांच्यासाठी यापूर्वी अपॉइंटमेंट घेतली असल्यास इथे क्लिक करून तुम्ही प्रिंट पण घेऊ शकता. नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक हा आवश्यक असणार आहे, कारण की तुम्हाला सर्वात अगोदर स्वयंघोषणा जे पत्र आहे मित्रांनो, स्वयंघोषणापत्र भरून घ्यायचं आहे. स्वयंघोषणापत्रावरती जी सही आहे ती सही सर्व ठिकाणी मारायची करायची आहे, कारण की तुम्हाला ती सही तिथं व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला लागणार आहे. आणि अपॉइंटमेंट लेटर सांभाळून ठेवा. तारीख जी आहे जे जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मिळेल याची खात्री करून घ्या, कारण की लेट तारीख मिळाल्यानंतर भांडी नंतर त्यांच्याकडे अवेलेबल नसतात किंवा तुम्हाला नंतर KYC झाल्यानंतर तुम्हाला परत भांडी घेण्यासाठी फोन करून बोलवण्यात येतात. कारण की जवळची तारीख घेतल्यानंतर तुम्हाला भांडी लवकरात मिळेल, कारण की भांडे संच तयार बॉक्स तयार असल्यामुळे ही वेबसाईट परत सुरळीत झालेली आहे. तुम्ही जर आतापर्यंत भांडे संच घेतले नसेल तर अशा प्रकारे तुम्ही भांडे संचचा अर्ज या वेबसाईटवरून करू शकता. वेबसाईटची लिंक तुम्हाला मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, तिथून तुम्ही क्लिक करून स्वतः हा फॉर्म सोप्या पद्धतीने भरू शकता. एक महत्त्वाची बातमी असल्यामुळे तुम्हाला ही महत्त्वाची बातमी सर्व मित्रांपर्यंत पाठवा. तुम्ही जर व्हिडिओ नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.